नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेलं आहे गजानन महाराज प्रकट दिन येतोय त्यानिमित्त नैवेद्याची थाळी बनवलेली आहे. जास्त काही झामधाम नसतो, साधा नैवेद्य असतो गजानन महाराजांसाठी. भाकरी, झुणका, वरण भात आणि खरडा, कांदा अशा पद्धतीचा नैवेद्य असतो. चला तर मग कसा बनवला आहे झटपट व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण अगोदर झुणका बनवून घेणार आहोत. तर चार पाच हिरवी मिरची, सात आठ लसूण पाकळी, जिरं आणि मीठ घेतलंय. तर अगोदर जिरे कुटून घ्यायचेत आपल्याला, ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर जिरे, मिरची, लसूण आणि मीठ असं कुटून घ्यायचे, ठेचा बनवून घ्यायचा आहे. लाल मिरचीचं सुद्धा बनवू शकता. मिरची घालायची, लसूण आणि मीठ घालायचं, म्हणजे हा ठेचा लवकर बारीक होतो. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हा ठेचा बनवून घेतलाय, काढून घ्यायचा आहे आता. कुठल्याही मंदिरामध्ये आपण गेलो तरी गजानन महाराजांच्या नैवेद्यासाठी हाच नैवेद्याचा प्रसाद असतो. पिठलं किंवा झुणका भाकरी आणि खरडा असतो, म्हणजे आपण ठेचा बनवतो तो. तर आता आपण एक कढई ठेवली, त्यामध्ये मोहरी घालायची पाव चमचा. मोहरी तडतडल्यानंतर लसूण बारीक करून घेतलाय तो घालायचा आहे. कांदा लसूण जर तुम्ही खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल आणि ह्यामध्ये कांदा घातला तरी चालेल पिठल्यामध्ये. लसूण छान परतलेला आहे, त्यामध्ये आता हळद घालायची आणि ठेचा घालायचा आहे आपल्याला. त्याचा कच्चेपणा थोडासा कमी होईपर्यंत त्याला पण परतून घ्यायचे.
हळद घालायची आणि कोथिंबीर घालायची बारीक कापलेली थोडी, फोडणी छान लागते. आणि आता पाणी घालायचे, दोन कप पाणी घालायचं म्हणजे अर्धा कप बेसन पिठामध्ये आपले तेवढं बेसन तयार होतं पिठलं झुणका तुम्हाला हवं ते म्हणू शकता. आता एक उकळी का आली की लगेच आपल्याला पिठलं हटून घ्यायचे. उकळी आलेली आता आपल्याला आता लागेल तसं पीठ घालायचे. तर अर्धा कप पिठामध्ये बरोबर होतंय बेसन. विस्करच्या सहाय्याने व्यवस्थित हटून घ्यायचे म्हणजे गाठी बनत नाही. अर्धा कपच पीठ बेसन पीठ लागलेले आहे. आणि जर कदाचित गाठी राहिल्याच तर त्यावरती तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या गाठी आहेत त्या आपोआप फुटतात. असं झाकण ठेवायचे म्हणजे एरवी पण आपण जरी पिठलं बनवलं तरी त्यावरती असं झाकण ठेवायचं म्हणजे त्यामधल्या गाठी आपोआप फुटतात. तयार झालंय आपलं झुणका आता, वा मस्त झालेलं आहे. आता भाकरी बनवून घ्यायची, ज्वारीची भाकरी बनवायची. पीठ गाळून घ्यायचे. तर पीठ गाळून झाले, आपल्याला याची भाकरी बनवायची. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे. तुम्हाला जर अजून काही माहिती असेल नैवेद्य गजानन महाराजांच्या नैवेद्यासाठी तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेल. अजून कुठला पदार्थ असतो तुम्हाला जर माहिती असेल तर. अशा पद्धतीने उंडा बनवून घेतलाय. आता भाकरी थापून घ्यायची, थोडंसं पीठ घ्यायचे छान पातळ भाज थापून घ्यायची, म्हणजे अशी खमंग कडक बनते भाकरी छान. तवा तापलेला आहे, आता त्यावरती भाकरी टाकून घ्यायची. पाणी लावायचे थोडं. भाकरीची खालची साईड पचली, थोडीशी भाजली की त्याला पचली म्हणतात, की मग नंतर पलटून घ्यायची. आता खालची साईड भाजेपर्यंत दुसरी भाकरी बनवून घ्यायची. तर खालची साईड भाजलेली आहे, आता तव्यावरतीच आपल्याला भाजून घ्यायची भाकरी. खमंग अशी कडक भाजून घ्यायची, मस्त फुगलेली, मस्त कडक भाजलेली तयार झाली भाकरी. अशाच पद्धतीने दुसरी पण बनवून घेतली. हे पण खमंग खरपूस भाजलेली अशी छान. आता खरडा बनवून घेऊया. तरी दहा बारा हिरवी मिरची भाजायला टाकली, स्वच्छ धुवून घेतली. त्यांना आता मध्ये थोडंसं कट मारून घ्यायचं, म्हणजे काय होतं तेल टाकल्यानंतर अंगावरती उडत नाही. अशा पद्धतीने दोन दोन तुकडे करून घेतलेत. आता तेल घालायचे.
आणि छान भाजून घ्यायचेत मिरच्या, त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. लसणाच्या पाकळ्या घालायच्या पाच सहा. आणि आता शेंगदाणे, मिरची आणि लसूण पण भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. त्यावरती मीठ घालायचे आणि दहा ते पा दहा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचे थंड होईपर्यंत. म्हणजे काय होतं, थंड झाल्यानंतर ठेचा बनवल्यावर तो कडक बनत नाही नंतर. आता छान थंड झालंय. आपल्याला आता एका पेल्याच्या सहाय्याने मी असंच रगडून घेणार आहे. तुम्ही उखळीत कुटू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता, पण असाच ठेचा रगडल्यानंतर छान लागतो. थंड झाल्यानंतर लगेच बारीक होतो. अशी ठेचा बनवल्यावर खूप छान टेस्ट लागते. तर ठेचा रगडून झालेला आहे, मस्त मस्त झालेला आहे. थंड झाल्यानंतर असा पटकन बारीक होतो. मिक्स करून घ्यायचे सर्व शेंगदाणे वगैरे काढून घ्यायचे. आता आता ताट भरायला घेऊया. भात, त्यावरती वरण घालायचे. वरण भात बनवलेला व्हिडिओ स्किप केला, व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे.
वरण, ठेचा बनवलेला म्हणजे kharda, भाकरी आणि आता झुणका वा झुणका आणि हा कांदा. तर अशा पद्धतीने ही आपली साधी सोपी गजानन महाराजांच्या आवडीची त्यांच्या प्रकट दिनानिमित्त ही थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून काही नैवेद्यासाठी पदार्थ माहिती असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.